शहाऐंशी वर्षीय परमपूज्य संत श्री आसारामजी बापू यांची तब्येत खूप बिघडली आहे. त्यांना हृदयात ब्लॉकेजेस आहेत. त्याचबरोबर त्यांनी पूर्वीपासून काही आजार होते, जसे trigeminal neuralgia, high B P, diabetes, hypothyroid, unstable angina, prostate, hyperten hypertensive retinopathy, gastrointestinal bleeding यासारखे गंभीर आजार देखील आहेत आणि त्यांना जोधपूर एम्स या ठिकाणी उपचार चालू आहेत, पण तिथे नीट उपचार मिळत नाहीत. त्यांना आयुर्वेदिक उपचार पद्धती लागू होते. वारंवार मागणी करूनही एखाद्या आतंकवाद्यापेक्षा वाईट वागणूक त्यांना मिळत असून उपचारासाठी सुद्धा कोणतीही मुभा त्यांना मिळत नाही आहे. पॅरोल हा तर अतिशय गंभीर गुन्हेगाराचा पण अधिकार आहे, पण गेल्या अकरा वर्षात त्यांना एक दिवसही पॅरोल मिळाला नाही. अशावेळी संविधानाने त्यांना दिलेला अधिकार, त्यांचे वय, त्यांनी सुरू केलेले मातृपितृपूजन, तुळशीपूजन दिवस, अनेक गरीब व वनवासी कुटुंबांना घोंगडी, कपडे, भांडी यांसारख्या वस्तूंचे वाटप, अन्नदान रूपाने केलेली मदत या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करत कोणताही न्याय मिळत नाही आहे. यासाठी अन्यायाला आवाज फोडण्यासाठी व त्यांना व्यवस्थित उपचार व पॅरोल किंवा उपचारासाठी जामीन मिळावा. देशद्रोही शक्तीमुळे बापूजींसारखे निर्दोष संत जेलमध्ये आहेत, म्हणजे भारतीय संस्कृतीच जेलमध्ये आहे. त्यामुळे त्यांची निर्दोष मुक्तता व्हावी यासाठी पदयात्रा व जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. पदयात्रा चार पुतळा या मार्गाने सिद्धेश्वर पेठ ते जिल्हा परिषद पर्यंत निघाली. सकल हिंदू समाजातील संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने पदयात्रेत उपस्थित होते. त्याचबरोबर पूर्ण जिल्ह्यातून साधक परिवारही मोठ्या संख्येने उपस्थित होता. त्यात प्रामुख्याने श्री शिवप्रतिष्ठान, हिंदू राष्ट्र सेना, श्रीराम जन्मोत्सव समिती, सनातन संस्था, हिंदू जागरण मंच, अखिल भाविक वारकरी मंडळ, हिंदू महासभा, ओम साई प्रतिष्ठान, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांनी व यासारख्या अनेक संघटनांनी यात सहभाग घेतला. विशेष उपस्थिती म्हणून अखिल भाविक वारकरी मंडळ राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्तपरायण सुधाकर महाराज इंगळे, विश्व हिंदू परिषद प्रांत सदस्य व जिल्हाध्यक्ष हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज चव्हाण, रवी गोणे, आनंददादा मुसळे, संजय जमादार, संजय साळुंखे, अक्षय अंजिखाने, अंबादास गोरंटला, सुधीर बहिरवाडे, पुरुषोत्तम करकाल, शिवराज गायकवाड, प्रवीण गुर्रम व अनेक संघटनांचे प्रमुख या पदयात्रा व आंदोलनात उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.